नमस्ते, कशा आहात आपण सर्वजण? मी मनापासून आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी advocate Rakesh Tukaram Satve sir, educationist, founder director, Aaras Academy of Education and Career या माझ्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन प्रशिक्षण अकॅडमीच्या या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या मार्गदर्शनपर व्हिडिओचं खरंच खूप खास वैशिष्ट्य आहे आणि मी सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना, युवक युवतींना, पालकांना आणि सगळ्याच कोकणातील प्रत्येकाला मी विनंती करेन की हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्णपणे पहा. मित्रांनो, मैत्रिणींनो, आरास अकॅडमीच्या माध्यमातून गेली चार ते पाच वर्ष मी प्रामुख्याने ratnagiri जिल्ह्यामध्ये विशेषतः स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये मार्गदर्शन आणि प्रशिक्षण या स्तरावरती या क्षेत्रामध्ये काम करतोय. अनेक मार्गदर्शनपर कार्यक्रमांसाठी मी शैक्षणिक संस्थांबरोबर जोडला गेलो आहे. ज्युनियर कॉलेजेस असू दे, सीनि सिनियर कॉलेजेस असू दे, त्या प्रत्येक ठिकाणी आपल्या या आरास अकॅडमीच्या माध्यमातून वेगवेगळ्या परीक्षांबाबतचे मार्गदर्शनपर सत्र आपण सुरू केलेले आहे. प्रामुख्याने जर त्याचा उल्लेख करायचा झाला तर देवरुख असेल, लांजा, राजापूर, खेड, चिपळूण, गुहागर, ratnagiri प्रॉपर तालुका, या प्रत्येक तालुक्यांमध्ये आपण आपले सत्र, आपले मार्गदर्शनपर सत्र आपण यशस्वीपणे घेत आहोत आणि प्रचंड मोठा प्रतिसाद या कार्यक्रमांना, या मार्गदर्शनपर कार्यक्रमांना मिळत आहे. संवादाचा आजचा हेतू मित्रांनो, मैत्रिणींनो, पालक हो, युवक युवतींनो, आजच्या या संवादाचा हेतू थोडा वेगळा आहे. या चार पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मला एक गोष्ट प्रामुख्याने आढळली की मुळातच आरास अकॅडमी जेव्हा सुरू झाली ratnagiriमध्ये तेव्हा त्याचा प्रमुख हेतू जो आहे तो U P S C C S C examination, M P S C राज्यसेवा आणि M P S C combine या महत्त्वाच्या परीक्षांसाठीचंच प्रशिक्षण आणि मार्गदर्शन सत्र आपण सुरू केलं. त्याचं कारण असं की फाउंडेशन, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत आणि व्यक्तिमत्व विकसन अशा पाचही टप्प्यातली तयारी करून घेण्यासाठीची सोय किंवा व्यवस्था किंवा तशा पद्धतीची अकॅडमी आपल्या ratnagiri जिल्ह्यामध्ये यापूर्वी नव्हती. विद्यार्थ्यांना पुणे, मुंबई, अगदी आर्थिकदृष्ट्या सक्षम असतील तर प्रत्येक विद्यार्थी हा दिल्लीपर्यंत पोहोचत होता. परंतु मला एक गोष्ट मी प्रामुख्याने सांगतो की माझ्या कोकणातल्या मुलांना सहज पद्धतीनं हे मार्गदर्शन उपलब्ध व्हावं यासाठी आरास अकॅडमीने त्याची सुरुवात केली. U P S C C S C examination किंवा एम पी एस सी राज्यसेवासारख्या परीक्षांसाठी कुठल्याही प्रकारे क्रॅश कोर्सेस किंवा शॉर्ट टर्म कोर्सेसने या परीक्षांची तयारी बिलकुल होत नाही, हे पहिल्यांदा क्लिअर आहे.
परंतु त्याचं योग्य मार्गदर्शन नव्हतं, योग्य प्रशिक्षण नव्हतं आणि ती गोष्ट लक्षात घेऊन आरास अकॅडमीने दोन वर्ष कालावधीचे आणि तीन वर्ष कालावधीचे इंटिग्रेटेड कोर्सेस आपण यशस्वीपणे ratnagiri जिल्ह्यामध्ये सुरू केलेले आहेत आणि त्याला पालकांचा, विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद आहे, अतिशय उत्तम प्रतिसाद आहे. विशेषतः कंबाईन एक्झामिनेशनच्या माध्यमातून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा याबद्दल एक प्रचंड आत्मविश्वास आहे आणि त्याची परिणिती, त्याचे परिणाम आपल्याला खरंच खऱ्या अर्थानं यशस्वी परिणाम म्हणतोय आम्ही, की आपण ट्रायल अँड एरर म्हणत नाही तर त्याचे परिणाम दिसायला लागले. परंतु एक गोष्ट या चार पाच वर्षाच्या प्रवासात मला एक गोष्ट जाणवली आणि ती म्हणजे अनेक शेकडो विद्यार्थी हे सरळ सेवेसाठी प्रयत्न करतायत. saralseva परीक्षांच्या माध्यमातून जी भरती प्रक्रिया चालते त्यासाठी हे विद्यार्थी तयारी करत आहेत आणि यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही, यांना योग्य प्रशिक्षण मिळत नाही आहे. कोर्सेस जरी क्रॅश कोर्सेस किंवा शॉर्ट टर्म कोर्सेस जरी उपलब्ध करून कोणी दिले तरी त्याला त्याची परिपूर्णता नाही आहे, त्याचे त्याला एक लिमिटेशन येत आहे. ते लिमिटेशन्स काय येतं आहे याचा विचार आपण विद्यार्थी म्हणून तुम्ही कधी करत नाही आहात, हा तुमचा खऱ्या अर्थानं दोष आहे. की आपण जेव्हा एखादा क्रॅश कोर्स करतोय, आपण एखादा शॉर्ट टर्म कोर्स करतोय, तर त्याने जर आपल्याला एखादी परीक्षा पूर परिपूर्ण होत नसेल, त्या परीक्षेत यश येत नसेल, तर त्याचा विचार तुम्ही आम्ही करणे गरजेचं आहे. परंतु जेव्हा मी हा प्रवास करतोय, जवळजवळ तीनशे साडेतीनशेपेक्षा अधिक माझे मार्गदर्शनपर सत्र झालेले आहेत कॉलेजेसमध्ये, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून. मला प्रामुख्याने हे दिसते की अनेक विद्यार्थी हे सेल्फ स्टडीमधून घरच्या घरी अभ्यास करतायत, काही लोकांनी क्रॅश कोर्सेस पूर्ण केलेले आहेत. परंतु मित्रांनो, मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षेची तयारी म्हणजे फक्त कोर्सेस नाही आहेत, लक्षात घ्या. स्पर्धा परीक्षेची तयारी म्हणजे फक्त अभ्यास नव्हे, तर स्पर्धा परीक्षेची तयारी म्हणजे व्यक्तिमत्व विकसन, आणि ह्याचा विचार आपण प्रामुख्याने करणं विसरून जातो. Aaras academy of education and career ही माझी संस्था अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी गेले दोन तीन वर्ष सातत्याने असे कोर्सेस केले, त्यासाठी परीक्षा दिल्या, परंतु त्यांना अपयशाला सामोरं जावं लागले, तर त्याची कारणं काय आहेत त्याचं मार्गदर्शन आणि भविष्यातल्या स्पर्धा परीक्षांसाठी म्हणजे दोन हजार पंचवीसमधील महाराष्ट्र राज्य शासनाच्या अंतर्गत जी सरळ सेवेमधून संभाव्य भरती प्रक्रिया राबवली जाईल त्यासाठी एक ऑथेंटिक प्रिपरेशन या दोघांची सांगड घालत Aaras academy of education and career ही माझी संस्था आपल्यासाठी saralseva परीक्षांकरिताचा स्पेशल कंबाईन बॅच आपण काय करत आहोत तर सुरू करतोय. मित्रांनो, क्रॅश कोर्सेस किंवा शॉर्ट टर्म कोर्सेसच्या आणि विकेंडच्या माध्यमातून तुम्ही ह्या परीक्षांना सामोरं जाण्याचा विचार करत असाल तर मला असं वाटतं थोडी धोक्याची घंटा आहे. कारण खऱ्या अर्थानं काही अनेक विद्यार्थी असे आहेत की पॅशनेटली वर्क करतायत, मात्र अर्धवट मार्गदर्शन, अर्धवट प्रशिक्षण आणि एक एक घटकसुद्धा परिपूर्ण त्यांना शिकायला मिळालेला नाही आहे. आणि जेव्हा आपण सात ते आठ घटकांचा विचार करतो त्यावेळेला त्याची किमान चार पाच वेळा उजळणी असेल, किमान त्याची चार पाच पद्धतीनं वेगळ्या स्तरावरती मॉक असेल, सराव सत्र असतील, त्याचं त्याचं ॲनालिसिस असेल, असेसमेंट असेल, हे होताना दिसत नाही. आणि बऱ्याचशा विद्यार्थी, एक लक्षात घ्या, पैसे तर वाया जातात, वेळ पण वाया जातो, परिश्रमसुद्धा वाया जातात, पण सगळ्यात सगळ्यात वाईट वाटणारी गोष्ट कोणती आहे तर माझ्या कोकणातल्या विद्यार्थ्यांमध्ये, युवक युवतींमध्ये ती प्रतिभासुद्धा आहे, ती सक्षमतासुद्धा आहे, कष्ट करण्याची तयारी आहे, त्यांनी तसा अभ्यास करण्याची त्यांची मनापासून इच्छा आहे आणि प्रशासनामध्ये, सरकारी नोकरीमध्ये त्यांची रुजू होण्याची इच्छा पण आहे, परंतु त्याला अपेक्षित असलेली साथ किंवा सोबत किंवा तशा पद्धतीचं प्रशिक्षण आत्तापर्यंत दिलं जात नव्हतं. आरास अकॅडमी अशा प्रत्येक विद्यार्थी मित्रमैत्रिणींना आणि युवक युवतींना या ठिकाणी आवाहन करत आहे की आरास अकॅडमी आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बॅच सुरू करत आहे. हा केवळ कोर्स नाही आहे, तर जोपर्यंत तुमची निवड होत नाही आहे तोपर्यंत आरास अकॅडमी तुमच्यासोबत राहणार आहे. म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या पदांसाठी, सरळ सेवेच्या वेगवेगळ्या भरती प्रक्रियांसाठी, वेगवेगळ्या परीक्षांसाठी, वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून होणाऱ्या भरतींसाठी वेगवेगळे कोर्सेस करण्याची आवश्यकता नाही, वेगवेगळी अकॅडमी जॉईन करण्याची आवश्यकता नाही. मित्रांनो, अगदी साधं सोप्या पद्धतीनं आजच्या या सत संवादाचा हेतू सांगितला तर talathibharti असू दे, gramsevakbharti असू दे, जिल्हा न्यायालय भरती असू दे, आरोग्य सेवकाची भरती असू दे, वनरक्षक असेल, लिपिकांची भरती असू दे, जिल्हा परिषद भरती आहे, पंचायत समिती भरती आहे, mahanagarpalika, भारतीय डाक ज्याला आपण पोस्ट भरती म्हणतोय, राज्य उत्पादन शुल्काची भरती असू दे. मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या माध्यमातून एन टी पी सी अंतर्गत हां नॉन टेक्निकल पॉप्युलर कॅटेगरीजमधल्या बारावीच्या पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांना, पदवी पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्या भरती प्रक्रिया राबवल्या जातात, यासाठी आता आपल्याला वेगवेगळी तयारी करायची आवश्यकता नसून Aaras academy of education and career ही माझी संस्था अशा प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी, युवक युवतींसाठी, स्पर्धा परीक्षार्थींसाठी ही एक सुवर्ण संधी किंवा आपण म्हणतो एक चांगला योग जुळवून आणून देते की या बॅचच्या माध्यमातून आपण शंभर टक्के यशाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठीची तयारी आपण करणार आहोत. मित्रांनो, मैत्रिणींनो, प्रामाणिकपणे आणि अत्यंत नम्रपणे तुम्हाला एक आव्हान करतो की आरास अकॅडमी ही फक्त क्लासेस घेणारी किंवा कोर्सेस चालवणारी अकॅडमी म्हणून सुरुवात न केलेली नसून या अकॅडमीचा मुख्य हेतू हा आपल्या कोकणातील ratnagiri जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, या जिल्ह्यातील युवक युवतींना प्रशासनामध्ये, सरकारी नोकऱ्यांमध्ये गट ब, गट क सारख्या महत्त्वाच्या, गट अ, गट ब च्या सारख्या राजपत्रित पदांसाठी सुपर क्लास वन पोझिशन असतात, पोस्ट हां सेवा आहेत. मित्रांनो, अशा प्रत्येक पदासाठी आपण प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि तेही ऑथेंटिक दे द्यायना देण्याचा प्रयत्न नव्हे तर यशस्वी प्रयत्न करत आहोत आणि त्याचा परिणिती मला पाहायला मिळाली म्हणून मी आज तुमच्याशी संवाद साधतोय. मला एक अनुभव पाहायला मिळाला. माझ्या अकॅडमीमध्ये कंबाईन एक्झामिनेशनची प्रिय प्रयत्न म्हणजे U P S I, S T I, S O सारख्या पदांसाठीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सहज म्हणून एक प जिल्हा सत्र न्यायालयामधली भरती प्रक्रियेमध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवला आणि तुम्हाला मला सांगायला आनंद वाटतोय, मला मनापासून समाधान वाटतंय की पहिल्याच प्रयत्नांमध्ये चार टप्प्यातून या भरती प्रक्रियेमध्ये ते चारही टप्पे यशस्वीपणे पार करून ती विद्यार्थिनी, ते विद्यार्थी या ठिकाणी दोन विद्यार्थिनी आपल्याला आपल्या स्पर्धा परीक्षार्थी त्यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत आणि याचा आनंद आहे मला. आणि मित्रांनो, म्हणून परत एकदा बोलतोय की तुम्ही जे प्रयत्न करताय, तुम्ही जे सातत्याने तुमचे प्रयत्न चाललेले आहेत, तुम्ही वेगळ्या परीक्षा देतायत, वेगळ्या अटेम्प्ट घेताय, तुम्ही वेगळ्या सरा स सरळ सेवेच्या परीक्षा देत आहात, मात्र तुमच्या पदरी अपयश येत आहे. आणि मला मला मनापासून वाटतं की तुमच्या या प्रयत्नांना, तुमच्या या कष्टांना आरास अकॅडमीची जर साथ मिळाली तर मला खात्री आहे की आपण एक इतिहास करू. आणि मला हेही खात्री आहे की आपल्या कोकणातल्या वि मुलांमध्ये ती जी प्रतिभा आहे, ती जी सक्षमता आहे, बरं का, कोणत्याही स्तरापर्यंत कष्ट करण्याची मुलांची जी तयारी आहे त्याला जर आरास अकॅडमीची साथ मिळाली तर आपण निश्चितपणे कोकणामध्ये एक स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून प्रशासकीय अधिकारी पदाच्या निवडीसाठीची जे चळवळ आहे है ना का, ती आपण यशस्वीपणे पूर्ण केलेली पाहायला मिळेल आणि लोकांना हेवा वाटेल अशा पद्धतीनं आपण आपलं कार्य करू. सो मित्रांनो, मैत्रिणींनो, Aaras academy of education and career या माझ्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन प्रशिक्षण अकॅडमीच्या माध्यमातून आपण सरळ सेवांच्या कोणत्याही पदांसाठी एकमेव एकच कोर्स कोणताही असू दे, सरळ सेवा परीक्षेतून नियुक्त होणारं पद कोणतंही असू दे, कोर्स मात्र एकच, तो म्हणजे सरळ सेवा परीक्षा स्पेशल कंबाईन बॅच आरास अकॅडमीचा. आरास आरास अकॅडमीची ही जी बॅच आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, बॅचबद्दल तुम्हाला सांगतो, आपण दिवस प्रत्येक दिवशी म्हणजे दररोज नियमितपणे चालणारी ही बॅच आहे. क्रॅश कोर्स नाही आहे, मी पुन्हा अगेन रिपीट करतोय. या बॅचचा कालावधी तुम्हाला मिळणार आहे पूर्णपणे एक वर्ष. दोन हजार पंचवीस या सालामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या संभाव्य भरती प्रक्रिया राबवली जाईल त्या भरती प्रक्रियेमध्ये आपल्याला गट ब आणि गट क या पदांसाठी आपल्याला तयारी करायची आहे. आणि ती फक्त तयारी नसून एक ऑथेंटिक प्रिपरेशन म्हणूया आपण. मित्रांनो, आपल्याला नंबर ऑफ चान्सेस घ्यायचे आहेत. याच क्षेत्रामध्ये आपल्याकडे plan B, plan C, plan B, plan A आपल्याला ऑपरेट करायचं आहे. आपल्याला योग्य पद्धतीनं चालायचं आहे. आपल्याला दोन हजार पंचवीस हे वर्ष कोणत्या ना कोणत्या एका सरकारी पदासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि मित्रांनो, मैत्रिणींनो, आपल्या मनामध्ये जे किंतु परंतु वगैरे असतात, आपल्या मनामध्ये काही न्यूनगंड असतात, आपल्या मनामध्ये काही चुकीचे समज गैरसमज असतात, त्यांना बाजूला करा. पैसे देऊन भरती होते, पैसे दिल्यानंतरच पैसे द्यावे लागतात, खूप मोठी रक्कम द्यावी लागते आणि मग सरकारी नोकरी मिळते. हे जे काय तुमच्या आजू माझ्या बाजू आजूबाजूला जे काय वादळ निर्माण केलं जातं हे पूर्णपणे साफ चुकीचं आहे. आपल्या क्षमतेच्या जोरावर, आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर, आपल्या कष्टांच्या जोरावर आपण आपल्याला अपेक्षित असलेलं पद निश्चित मिळवू शकतो. आणि मला खात्री आहे की माझ्या या प्रयत्नांना आपल्या सगळ्यांची साथ मिळेल. मित्रांनो, मैत्रिणींनो, व्हिडिओ करण्याचा हेतू असा आहे की जाहिरात नुसती कुठेतरी टाकली म्हणून त्याचा अर्थ लक्षात येत नाही. हा फक्त कोर्स नाही आहे, माझा हा एक महत्त्वाचा आपण म्हणूया काय माइलस्टोन, माझी माझी अशी इच्छा आहे की दोन हजार पंचवीस हे वर्ष ratnagiri जिल्ह्याचं असलं पाहिजे. दोन हजार पंचवीस हे वर्ष ratnagiri जिल्ह्यातील वि स्पर्धा परीक्षार्थींचं असलं पाहिजे. दोन हजार पंचवीस हे वर्ष ratnagiri जिल्ह्याअंतर्गत जेवढी भरती प्रक्रिया निघेल त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण भरती प्रक्रियेला सामोरं गेलं पाहिजे. आणि खात्रीशीर सांगतो की जेव्हा आपण अशा एक गठ्ठा संघर्षातून आपण जेव्हा प्रयत्न करू तेव्हा निश्चितपणे त्याला आपल्याला यश येताना दिसेल. मित्रांनो, ही ही जी बॅच आहे स्पेशल कंबाईन बॅच जी आहे ती एक वर्षाच्या ड्युरेशनसाठी असेल. संपूर्ण एक वर्ष त्याचा कालावधी आहे. कोणतंही पद असू दे, तलाठी, ग्रामसेवक, जिल्हा लिपिक, आरोग्य सेवक, वनरक्षक, इतर विभागातले लिपिकाची पदं, जिल्हा परिषदेमधली पदं, महानगरपालिकेतली पदं, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डातली पदं, पदवीधर, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा बारावी पात्रतेच्या आधारावर असणारी भरती, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून होणारी भरती, तर बारावी पात्रता, पदवीधर आणि पदव्युत्तर असणाऱ्या युवक युवतींसाठी स्पर्धा परीक्षांसाठी ज्यांनी मागच्या एक दोन वर्षामध्ये तसे प्रयत्न केलेले आहेत त्यांच्यासाठी ही स्पेशल कंबाईन बॅच आहे. मित्रांनो, क्रॅश कोर्सेस करून दोन दोन तीन तीन चार चार महिन्याचे कोर्सेस करून स्पर्धा परीक्षेची तयारी परिपूर्ण होऊ शकत नाही. मला विचाराल मित्रांनो तर ती ती एक प्रकारे फसवणूक आहे, लक्षात घ्या.
साधक एखादा विषय जरी आपण शिकायचं म्हटलं स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून तरी मित्रांनो एक महिना पकडून चालूया, सात घटक आहे तो, किमान सात महिने लागतील सात घटक शिकायला. आणि मित्रांनो मग आता एक लक्षात घ्या, हे झालं एकदा वाचन किंवा एकदा शिकणं, त्याची रिव्हिजन आहे, त्याच्या मॉक आहेत, त्याचे सराव सत्र परीक्षा आहेत, टेस्ट सिरीज आहेत, आपल्याला वेळोवेळी आपला त्याचं मूल्यांकन करणं येतं आणि हे सगळं होणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे निश्चितपणे तुम्ही योग्य अशा मार्गदर्शकाची, योग्य अशा प्रशिक्षणाची आणि योग्य अशा अकॅडमीचीच निवड कराल, कारण मला खात्री आहे की तुम्ही ट्रायल अँड एररला आता जाणार नाही, तर तुम्ही यशस्वी प्रयत्नासाठी जाल, यशस्वी प्रयत्न करून तुम्ही एखादं पद हातात घेण्यासाठी जाल. आणि मला माझी इच्छा आहे की आपल्या कोकणातल्या युवक युवतींनी शासकीय पदांवर, वेगवेगळ्या शासकीय पदांवर आपली छाप उमटवली पाहिजे आणि त्या भरती प्रक्रियेमध्ये यशस्वीपणे सहभाग घेतला पाहिजे. सो एक वर्षाचा कालावधी मित्रांनो, आपण ही बॅच दोन सत्रांमध्ये चालवणार आहोत. म्हणजे ज्यांना सकाळचं सत्र हवं आहे त्यांना सकाळचं सत्र आहे आठ ते साडेनऊ आणि ज्यांना दुपारचं सत्र आहे त्यांच्यासाठी सत्राचा वेळ आहे संध्या सायंकाळी चार ते साडेपाच. बघा परत एकदा सांगतो, आपण ही बॅच दोन सत्रांमधली असणार आहे. एकाच सत्रामध्ये तुम्हाला अटेंड करता येईल. सकाळी आठ साडेआठ ते साडेआठ ते दहा किंवा आठ ते साडेनऊ, आठ ते साडेनऊ हा टायमिंग असेल आणि दुसरं सत्र तुमचं संध्याकाळी चार ते साडेपाचचे सत्र असेल. नियमितपणे चालणारी बॅच आहे. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार या चार दिवस तुम्हाला लेक्चर्स उपलब्ध करून दिले जातील. शनिवारी तुम्हाला रिव्हिजनचं सत्र उपलब्ध करून दिलं जाईल. रविवारी तुम्हाला प्रत्येक रविवारी सराव सत्र, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे सत्र उपलब्ध करून दिले जातील. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी आठ ते रात्री आठ या वेळेमध्ये तुम्हाला बारा तासाची अभ्यासिका उपलब्ध करून दिली जाईल. तुम्हाला घरी कुठेही जाऊन अभ्यास करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत लेक्चर असतील, सराव सत्र आटपून तुम्ही सेल्फ स्टडीसाठी सुद्धा अकॅडमीमध्ये बसू शकता, जेणेकरून पुन्हा तुम्हाला अभ्यासासाठी दुसरी कुठली जागा शोधण्याची अजिबात आवश्यकता नाही. आरास अकॅडमी त्यासाठी प्रयत्न करते की तुम्हाला ती व्यवस्था अकॅडमीमध्येच कसं उपलब्ध करून देता येईल. मित्रांनो, saralseva भरतीच्या माध्यमातून नियुक्त होणारं कोणतंही पद असू दे, कोर्स मात्र एकच, बॅच मात्र एकच, ती म्हणजे Aaras academy of education and करिअरची सरळ सेवा परीक्षा स्पेशल कंबाईन बॅच, की ज्याची सुरुवात आपण सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून करत आहोत. त्याची पहिली बॅच आपण सोळा डिसेंबरपासून चालू करतोय. निश्चितपणे आपलं टार्गेट आहे की किमान किती विद्यार्थी आपल्याला त्यामध्ये, त्यामुळे निश्चितपणे तुम्ही तुमची सीट नक्की लवकर रिझर्व करा, तुमचं तुमचं एक ॲडमिशन तुमचं कन्फर्म करा, तुम्हाला त्याचा फायदा घ्यायला पाहिजे. परीक्षा आल्यानंतर फॉर्म भरून अभ्यास करणं हे परीक्षेचं तंत्र नाही आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी म्हणजे तुम्ही लवकर सुरुवात करा, अभ्यासाची सुरुवात, नुसता सेल्फ स्टडी करून तुम्ही भागणार नाही. तुमच्या करत असलेल्या तयारीचं मूल्यांकन होणं गरजेचं आहे. तुमची मॉक टेस्ट व्हायला पाहिजे, तुमचे सराव सत्र व्हायला पाहिजेत, तुमच्याकडनं उजळणी सत्र झाले पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक विषयासाठी किमान एक ऑथेंटिक मार्गदर्शन प्रशिक्षण उपलब्ध करून देता आलं पाहिजे. आणि आरास अकॅडमीच्या या बॅचमध्ये तुम्हाला प्रत्येक विषयावरती लेक्चर्स आणि नोट्स उपलब्ध करून दिले जातील, प्रत्येक विषयाच्या नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील आणि त्या नोट्सच्या माध्यमातून, लेक्चर्सच्या माध्यमातून तुम्हाला तो विषय किती लवकर समजून घेता येईल त्यासाठी प्रयत्न केले जाईल. मित्रांनो, मैत्रिणींनो, अनेक पदं आहेत, जवळजवळ एकवीसपेक्षा वेगवेगळ्या भरती प्रक्रिया सरळ सेवेमधून केल्या जातात. तर मग टी सी एस असेल, saralseva परीक्षा असेल, स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल किंवा रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड असेल, या प्रत्येक संस्थेच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेला भरती निघेल तर आपण त्या प्रत्येक परीक्षेसाठीचा फॉर्म भरणार आहोत. आणि आपलं टार्गेट ठरलं आहे की दोन हजार पंचवीस is equal to सरकारी नोकरी. आपल्याला कुठल्याही एका पदासाठीला गव कुठल्याही एका पदासाठी आपल्याला गवसणी घालायची आहे. सो आरास अकॅडमीच्या आणि माझ्या या प्रयत्नांना तुम्ही नक्की साथ द्या. मित्रांनो, मैत्रिणींनो, पालक हो, हा व्हिडिओ, या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती, हा व्हिडिओ परिपूर्ण बघा. तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मी शैक्षणिक संस्थेच्या सर्व मुख्याध्यापकांना, शिक्षकांनासुद्धा विनंती करेन, ते मला ओळखतायत, त्यांची माझी प्रत्यक्ष कधी ना कधी भेट झाली आहे, त्यांनासुद्धा माझी रिक्वेस्ट आहे की लक्षात घ्या, आपल्याला मुलांना हे ही व्यवस्था द्यावी लागेल, जेणेकरून फक्त आरास अकॅडमीचंच नाव होईल असं नाही, तर तुम तुमच्या संस्थेचंसुद्धा त्यामध्ये नाव होणार आहे. अमुक एक संस्थेचा विद्यार्थी अमुक एक पदावर रुजू झाला, मुलांना आपण एक दिशा देऊया. आणि मला वाटतं की किती टक्के सिलेक्ट होतात, किती कमी असतात वगैरे वगैरेवर चर्चा करण्यापेक्षा जिल्ह्याच्या जिल्हा अंतर्गत होणाऱ्या अनेक पदांसाठी जी भरती असते, नंबर ऑफ वेकेशन वेकन्सीज असतात ती की त्याचा फायदा आपण आपल्या मुलांना देऊ शकतो. सो मी आपल्या सगळ्यांना, विद्यार्थी मित्रमैत्रिणींना, पालकांना, शिक्षकांना, गुरुजनांना, सगळ्यांना मनापासून, माझ्या शुभचिंतकांना, मला माझ्या कामामध्ये मला नेहमी मार्गदर्शन करणाऱ्या सर्व मनोदित व्यक्तींना, सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून निवेदन करतो की आपल्याला कोकणामध्ये स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला मुलांना प्रशासकीय अधिकारी पदापर्यंत नेण्यासाठी आपल्याला त्यांना मदत करायची आहे. तुम्ही माझ्या या प्रयत्नांना नक्कीच साथ द्याल. आणि मित्रांनो, मैत्रिणींनो, बघा, तुम्ही गेल्या दोन तीन वर्षामध्ये मी तुमच्या प्रत्येकापर्यंत कधी ना कधी येऊन पोहोचले. तुमचं आणि माझी कधी ना कधी भेट नक्की झाली आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, संघर्ष करताय, अभ्यास करताय, पण तुम्हाला यश मिळत नाही. आरास अकॅडमीचं ध्येय आहे की असे गेले दोन तीन वर्ष सरळ सेवेची परीक्षा देणू देऊन त्या क्षेत्रामध्ये प्रयत्न करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला सपोर्ट करणे, त्याला साथ देणं आणि त्याला योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन देऊन त्याला पुढे घेऊन जाणं हा त्या पाठीमागचा हेतू आहे. एक वर्षाची बॅच, नियमित सत्र, लेक्चर्स, अभ्यासिका, सराव सत्र, मॉक टेस्ट, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, बरं का, टेस्ट सिरीज अशा परिपूर्णतेने असणारा हा जी ही जी बॅच आहे याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि याचा तुम्ही त्याचा फायदा लाभ घ्याल आणि निश्चितपणे त्याचा तुम्ही प्रवेश नोंदवाल. तुम्ही निश्चितपणे लवकरात लवकर प्रवेश निश्चित करा. आपली जी बॅच आहे मित्रांनो ती सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आपली बॅच सुरू होते. आपण या बॅचसाठी आपलं तुम्ही संपर्क करू शक शकता. त्र्याऐंशी छप्पन्न त्र्याऐंशी सेहेचाळीस त्रेचाळीस हा माझा नंबर आहे. नंबर पुन्हा एकदा मी रिपीट करतो, त्र्याऐंशी छप्पन्न त्र्याऐंशी सेहेचाळीस त्रेचाळीस हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही संपर्क करू शकता. प्रत्यक्ष भेट द्या. माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की फोनवर माहिती घेण्यापेक्षा तुम्ही अकॅडमीला भेट द्या, अकॅडमीचं कार्य समजून घ्या, अकॅडमी काय प्रयत्न करते ते समजून घ्या. निश्चितपणे याचा तुम्हाला फायदा होईल. आणि मी मनापासून आपल्या सगळ्यांना आव्हान करतो की स्पेशल कंबाईन बॅचमध्ये आपण निश्चितपणे आपली नोंदणी, आपलं ॲडमिशन तुम्ही कन्फर्म करा आणि यशाच्या दिशेने वाटचाल करा. सो मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि मी आजच्या या मार्गदर्शनपर व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.